लगेच बंद करायचं. हा, मी तुम्हाला आज काय शिकवणार आहे?
जादूची पिशवी.
जादूची पिशवी. ही जादूची पिशवी आहे. ह्यात काय काय खेळणी आहेत किंवा काय काय वस्तू आहेत ते तुम्ही सांगायचं आहे. आणि जाऊ बरा, एक वस्तू काढायची यातली. हा.
केळ.
केळ ठेव खाली. वा, टाळ्या वाजवा सगळ्यांनी. एक, दोन.
एक, दोन, एक, दोन, तीन.
जिजाऊ बरा. काढायच्यातली एक वस्तू. हा, काय आहे?
कलिंगड.
कलिंगड. काय आहे?
कलिंगड.
कलिंगड. टाळ्या वाजवा तिच्यासाठी.
एक, दोन, एक, दोन, तीन. एक, दोन.
स्वराज उभा राहा. हा.
आंबा.
काय आहे?
आंबा.
आंबा. ठेव खाली. टाळ्या वाजवा.
एक, दोन, एक, दोन, तीन. एक, दोन.
गाऊ हे उभा राहा. ज्ञानू उभा राहा. ज्ञानेश्वरी. हा.
दोन.
संत्री. बरोबर आहे. काय आहे?
संत्री.
टाळ्या वाजवायचे.
एक, दोन, एक, दोन, तीन. एक, दोन.
काढायच्यातली एक वस्तू. हा.
डब्बा.
डब्बा. बरोबर आहे. टाळ्या वाजवायच्या सगळ्यांनी. एक, दोन, एक, दोन, तीन. हा. परत कृता उभा राहा. चौक.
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 चौकोन.
काय आहे?
चौकोन.
चौरस आहे, चौरस. काय म्हणतात त्याला?
चौरस.
चौरस. बस खाली होता. बरोबर आहे. काय आहे?
चौरस.
चौरस.
याला किती बाजू सांगू?
हा.
चार.
चार. बरोबर. चार बाजू.
मला पण माहिती, चार.
हा.
चार.
चांदोली उभं राहा. चला. काय ते?
केळ.
केळ. काय?
केळ.
केळ. ठेव. केळ. बरोबर आहे. कार्तिक उभा राहा. ह्यातली एक वस्तू दाखवायची आहे. काय ते?
काय?
तेच नाही दाखवायचं, दुसरं दाखव. आता तिनं दाखवले, अजून आहे बघ, दाखव. दुसरी वस्तू.
रिमोट घातलं नाही रिमोट.
हा. चमचा. मोठ्यानं सांग, तिकडे बघून सांग.
मॅडम, रिमोट घातलं.
चमचा. ए अलिजा, तो काय सांगायला जरा ऐक. बोल.
चमचा.
चमचा. बरोबर आहे. काय आहे?
चमचा.
चमचा. टाळ्या वाजवायच्या सगळ्यांनी.
एक, दोन, एक, दोन, तीन.
नित्या उभा राहा.
एक, दोन, तीन.
ह्यातली वस्तू काढायची अजून.
काय ते?
आंबा.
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 काय आहे?
आंबा.
आंबा. याला काय म्हणतात?
आंबा.
आंबा. आंबा आपण खातो की नाही?
हो.
हा पिकलेला आहे का कच्चा आहे रे?
पिकलेला.
कसला आहे हा?
पिकलेला.
पिकलेला. ही झाली जादूची पिशवी. छान वाटला का रे खेळ तुम्हाला?
वाटला.
आवडला का तुम्हाला खेळ?
आवडला.
टाळ्या वाजवायच्या सगळ्यांनी.
एक, दोन, एक, दोन, तीन. एक, दोन, एक.